वयाची पासष्टी ओलांडली आहे, मात्र मंदा आजींचा उत्साह काही कमी झाला नाही. त्यांच्या हातची चव चाखण्यासाठी खवय्यांची नेहमीच गर्दी असते. मंदा आजींच्या मटकी भेळचा गाडा म्हणजे पुण्यातील लक्ष्मी रोड येथे खवय्यांसाठी आवर्जून थांबण्याची जागा. मंदा आजी यांच्या तीन पिढ्या भेळीचा व्यवसाय करत आहे. त्यांच्या हातची ओली मटकी भेळ काही वेगळीच असून लोक ती आवर्जून खाण्यासाठी भेट देत असतात. तर यासोबत ओली आणि सुकी अशी भेळ देखील या ठिकाणी मिळते. दरम्यान येणारे जाणारे आजींकडे कौतुकाने देखील बघत असतात. मंदा आजींचं वय झालं असलं तरी त्या भेळीचा व्यवसाय अगदी आनंदाने करतात. आता त्यांना त्यांच्या कामात त्यांचे नातू देखील मदत करत असतात. यावेळी मंदा आजींनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मंदा मंदा वसंत कबाडे कबाडे. आमची तिसरी पिढी आहे याची. फक्त वेळ मी आता तीस वर्ष झाले बनवते याची मटकी चिवडा भेळ ओली वेळ पहिल्यापासून आहे. आता मी तीस वर्ष झाले बनवते. म्हणजे आमचे सासरे असायचे, शेंगा शेंगा भाजायचे, शेंगा भाजायचे, नंतर दाणे फुटाणे, असं म्हणजे कोणी येईन ते करेल, सीजन येईन ते करणार, असं होतं ना. हो, आपलं म्हणजे कोण सरबत बनवायचं, कोण द्राक्ष विकायचं, कोण असं, म्हणजे खूप जण असं करायचं, म्हणजे आमच्या घरातले लोक. नंतर आता मीच खायचे. सत्तर पंच्याहत्तर झाले. हो, आवडतं लोकांना, लोकांना आवडतं खूप. मटकी चिवडा भेळ जास्त आवडतो. सगळं मटण टाकून बनवतो, सगळं टाकून, लिंबू, कांदा, चटणी, मटकी, पोहे, दगडा पोहे, दगडी पोहे सगळं टाकून बनवते, मटणी सगळं टाकून. जरी समजा जरी नवठाणून आलं तरी पण खूप छान आहे. गिऱ्हाईक असतं माझं रोजचं. आता आहे त्याची पन्नास रुपये, पहिले आठ रुपये, सहा रुपये, सहा सहा. मटकी भेळ आहे, ओली भेळ आहे, ते पाणीपुरी आहे, शेवपुरी आहे. मी चारला येते, चार पाचला येते खरं मी. पाच वाजता तर घरनं चारला निघते मी, तर पाच वाजता येतो आमचं. पाचला सुरू असतं आमचं. असं सांगू शकत नाही. हो, छान वाटतं ना. माझी ओळखीची आहे सगळी पहिल्यापासून आहे. ज्या दिवशी ते पेपरला आलं होतं ना, आठ रुपये भेळ होती, तेव्हा शंभर शंभर भेळीची ऑर्डर होती माझी.